समाजकारण, राजकारण, अर्थकारण, क्रीडा, सांस्कृतिक, निडर आणि निपक्ष बातम्यांचं व्यासपीठ Lokvrutta.
Lokvrutta news top twenty headlines तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आघाडीनंतर युतीच्याही जागा वाटपावर शिक्कामोर्तब, घटस्थापनेच्या मुहूर्तावर जागा वाटपाचे घट बसणार, सूत्रांची माहिती. साताऱ्यातील जिल्हा बँकेच्या कार्यक्रमात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, अजित पवारही सोबत, जेवणासाठी एका टेबलवर, विधानसभेच्या तोंडावर राजकीय तर्कवितर्कांना उधाण. शारदीय नवरात्रोत्सवास आजपासून सुरुवात, घरोघरी चैतन्याचे वातावरण. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला वेग, मात्र जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर हीटचा पारा पस्तीशी पार. शंभर दोनशे रुपयांचे मुद्रांक होणार बंद, शासनाचा निर्णय, सामान्यांना बसणार झळ. शपथपत्र, हक्कसोडपत्र, प्रतिज्ञापत्र, दस्त नोंदणीसाठी शंभर दोनशे ऐवजी आता पाचशे रुपयांचा मुद्रांक खरेदी करावा लागणार. बारामतीकरांना मुजरा घालत नाही म्हणूनच माझा द्वेष करतात, आमदार जयकुमार गोरेंचा विरोधकांवर हल्लाबोल. साताऱ्याच्या इच्छुक उमेदवारांची मुंबईतील मतदारांवर मदार, विधानसभेची जोरदार तयारी सुरू, नेते मंडळींकडून मुंबईमध्ये सभांचा धडाका. वादळी वाऱ्याने पुणे पंढरपूर महामार्गावर धुळीचा खच, वाहनचालकांची तारांबळ. कराड तालुक्यातील भोळेवाडीत वादळी वाऱ्याचा फटका, घरांवरील पत्रे उडाले, लाखो रुपयांचे नुकसान, भरपाईची मागणी. साताऱ्याचा पाणीपुरवठा होणार हायटेक, पंच्याहत्तर कोटींचा प्रकल्प, तामजाईनगर दौलतनगरला दिलासा, अठरा पाणी टाक्या स्वयंचलित. कराडमध्ये ऊस वाहतूकदारास साडे अकरा लाखांचा गंडा, मुकादमावर गुन्हा, मजुरांचे पैसे हडपले. जिल्ह्यातील आठशे अठरा जनावरांना लिंपीची बाधा, आतापर्यंत सहाशे पंचवीस जनावरांवर उपचार. साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट संगम माहुली रस्ता अद्यापही अंधारातच, पथदिवे बंदच, रात्रीच्या काळोखात अपघातांचे प्रमाण वाढले. जीव गेल्यानंतर यंत्रणेचे डोळे उघडणार का, नागरिकांचा सवाल. सातारा पालिकेकडून भटक्या कुत्र्यांची धरपकड, शस्त्रक्रियेसाठी भटक्या कुत्र्यांना जकातवाडी येथे ठेवण्यात आले.
उन्नत ग्राममुळे आदिवासींचा होणार कायापालट, ट्रायबल होमस्टेसाठी मिळणार निधी, सामाजिक आर्थिकता सुधारण्यास मदत. पाटण तालुक्यातील दिवशी घाटातील रस्त्यांच्या रुंदीकरणामुळे नागरिकांचा प्रवास सुखकर. खचलेला रस्ता वेडीवाकडी वळणे काढल्याने दरडींचा धोका टळणार. प्रशासनाच्या बोटचेप्या भूमिकेमुळे सातारा शहरातील अतिक्रमणामध्ये वाढ, बकालपणासह अस्वच्छतेमध्ये वाढ, नागरिकांकडून कारवाईची मागणी. जिल्ह्यातील विविध प्रलंबित प्रश्नासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांचे उपोषण. उपोषणाचा आज दुसरा दिवस. मागण्या मान्य न झाल्यास उपोषण सुरूच. पाटण तालुक्याला परतीच्या पावसाने झोडपले. सोयाबीन, भात, ऊस या पिकांचे नुकसान, बळीराजा संकटात. सातारच्या युवकाचा कोरियात डंका. एपीआय दत्ता काळे यांनी जिंकली आयर्नमॅन स्पर्धा. सातारच्या शिरपेचात मानाचा तुरा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा उद्या कोरेगाव मतदारसंघात. विधानसभेच्या तोंडावर जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.